तर असं कर्म असेल तर कसं? चांगलं कर्म जिवंतपणे केलंच नाही कधी, शेवटच्या वेळेला सुद्धा मुखात कधी भगवंताचं भजन येऊ शकत. तुकोबाराय सांगतात, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा आणि तुका म्हणे सुखा पार नाही. त्यासाठी नित्यनेम करावा लागेल, भगवंताचं नामचिंतन करावं लागेल, योग्य वेळेत सावध होऊन भगवंताचं भजन करावं लागेल. अंतकरणातला भाव शुद्ध पाहिजे, भगवंताला समर्पण करावं लागेल, नामचिंतन करावं. स्वतःचं कर्म स्वतःला चुकवावं लागतंय. आयुष्यभर चांगलं कर्म नाही केलं कधी, पण शेवटच्या वेळेला नारद मुनींसारख्या संतांची संगती व्हावी. मरा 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 म्हणणाऱ्या व्यक्तीला सुद्धा कधी राम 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 आठवलं लक्षात नाही आलं, पण कधी साधू महात्म्याने उपदेश केला तेव्हा एवढं पाप कर्म करतोयस कोणासाठी? कोणासाठी म्हणजे मुलाबाळांसाठी करतोय. अरे करतोय लेकरांसाठी, पण तुझे लेकरं, तुझी पत्नी, तुझ्या आई वडील तुझ्या पापात वाटेकरी होतील का? का नाही होणार? आयुष्यभर कधी वारा नाही लागू दिला, कधी उन्हात जाऊ दिलं नाही. एक वस्तू मागितली तर दोन दोन हजार केल्यात, का माझं पाप वाटून घेणार नाही? नारद मुनी म्हणतात, अरे एवढं विश्वासानं सांगू नको, घरी जाऊन एकदा विचारून ये. सगळ्यात अगोदर जन्मदात्या आई वडिलांकडे आला. आई बाबा, म्हातारपणापर्यंत कधीच तुम्हाला घराच्या बाहेर जाऊ दिलं नाही, एकही शब्द कधी जोरात बोललो नाही, कधीच तुम्हाला त्रास होऊ दिला नाही, माझं थोडंसं पाप वाटून घेता का? आई वडिलांनी सांगावं, बाळा अरे आता कधी जीवन जाऊ जीव निघून जाईल सांगता येत नाही, राहिले दोन पाच वर्ष देवाचं भजन करत मरू द्या आम्हाला, आता कशाला ताण देतो. आई वडिलांना सोडलं, मुलांकडे आला. एक वस्तू मागितली तर दोन दोन हजार केल्या. दहावीला मुलगा पाचवी सहावीला गेला, आठवीला गेला, पन्नास पन्नास हजाराचा मोबाईल दिला. एक ड्रेस मागितला तर दोन दोन दिलेत. त्या मुलांना म्हटलं, माझं थोडंसं पाप वाटून घेता का? मुलांनी सांगितलं, बाबा आई वडिलांनी लेकराला जन्म दिल्यावर आई वडिलांचं कर्तव्य प्रॉपर्टी कमवून ठेवणं, अशी तुम्ही कोणती जगातली वेगळी गोष्ट केली, मोठी गोष्ट केली, आम्ही नाही तुमचं पाप वाटून घेऊ शकत. मग पत्नीकडे आला. जी पत्नी होती सात जन्मी हेच नातं सोबत राहावं यासाठी जिनं कन्यादान करताना फेरे सोबत घेतलेत, जी दरवर्षी वडाची पूजा करण्यासाठी जाते की सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून देवाला मागणं करते, त्या पत्नीला सांगितलं, एक साडी मागितली तर दोन दोन हजार केल्यात, एक दागिना मागितला तर दोन दागिने दिलेत, कधीच घराच्या बाहेर पाऊल टाकू दिला नाही, कधी ऊन वारा कधी तुला माहिती नाही, माझं थोडंसं पाप वाटून घेते का? पत्नीनं उत्तर दिलं, मालक अहो तुम्हाला सांगत होते लोकांचं वाटोळ करू नका, चांगलं कर्म करा, वाईट कर्म करू नका. लोकांचं प्रॉपर्टी, लोकांचं धन अनितीने कमवून आणलेलं धन माणसाला कधी शांत बसू देत नाही.
तुम्हाला सांगत होते प्रॉपर्टी अशी कमवू नका, लोकांना लुबाडू नका, लोकांचं वाटोळ करू नका, लोकांचं तळतळाट घेऊ नका, एवढं पाप कर्म करू नका. तुम्ही कुठं ऐकलं माझं? मी तुमचं पाप नाही वाटून घेऊ शकत. मालकानं हट्ट धरला, अगं तुझ्याशिवाय मला कोणी नाही, थोडं तरी माझं पाप वाटून घे. पत्नी म्हटली थांबा स्वामी. पाणी आणण्यासाठी गेली, हातामध्ये ग्लास भरून घेतला आणि ग्लास खाली टाकला, पाय हातात धरला आणि मोठ्यानं ओरडायला लागली, अहो स्वामी ऐका ना, विंचवानं डंक केलाय, विंचू चावलाय मला, खूप वेदना होत आहेत, खूप त्रास होतोय. धावत पळत आला आणि मालकिनीचं डोकं त्यानं स्वतःच्या मांडीवरती घेतलं. सांग कुठे चावला विंचू? पायाला चावलाय, खूप त्रास होतोय मालक, खूप वेदना होत आहेत, काहीतरी करा. खूप विलाज केले मालकाने. शेवटच्या वेळेला त्या पत्नीला बोलायला लागला, सांग तुला काय करू, काय करू तुझ्या वेदना कमी होण्यासाठी, त्रास कमी होण्यासाठी काय करू? डॉक्टरांना बोलू का, एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरांना बोलू का, नेमकं करू काय? मालकिनीने सांगितलं, स्वामी एक काम करा, डॉक्टरांना बोलवण्याची गरज नाही, कोणतेच उपचार घेण्याची गरज नाही, माझ्या थोड्याशा वेदना तुम्ही वाटून घ्या. काय म्हणतात? माझ्या थोड्याशा वेदना वाटून घ्या. मालक म्हटले, अगं तुझं डोकं तर फिरलं नाही, अगं विंचू तुझ्या पायाला चावलाय, विंचू तुला चावलाय आणि तुझ्या वेदना मला कशा वाटून घेता येतील? हा शब्द ऐकला मालकिनीने पाय खाली सोडला आणि म्हटले, मालक अहो अर्ध्या एक तासापासून तर तेच समजावून सांगते, वाईट कर्म तुम्ही केलंय, पाप तुम्ही केलंय, तुमच्या पापाचं फळ तुम्हालाच भोगावं लागणार आहे, तुमचं पाप मी कशी वाटून घेईल, कशी वाटून घेऊ? स्वतःचं कर्म स्वतःला चुकवावं लागतं. कर्म चांगलं करायचं की वाईट करायचं आपल्या हातात आहे. सगळ्यांनी भगवान परमात्माच्या नामचिंतनाचं उच्चारण करायचं आहे. आपण पाहतो जीवनामध्ये हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्रे, तृणअग्री मेळे समरस झाले तैसे नाम केले जपता. त्या हरीचं उच्चारण करायचं. सगळ्यांनी हात वरती घ्या आणि माझ्यासोबत टाळी वाजवायची. हात वरती घ्या सगळ्यांनी. धनरेषा भाग्यरेषा वाढतील. एक महिन्यामध्ये जो माणूस गरीब आहे तो श्रीमंत होणार. हात वरती घ्या, टाळ्या वाजवा. सद्गती प्राप्त होते. भगवंताच्या चरणाजवळ आपल्याला जागा भेटणार. सगळ्यांनी हात वरती घ्या. सगळे संकट दुःख नष्ट होतील. टाळी वाजवायची. प्रॉपर्टीचा आधार नाही घ्यायचा. प्रॉपर्टी म्हणजे पोटावरती हात ठेवून नाही. हम्म. हम्म. हरी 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 हरी.